नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर प्रकारच्या कपाती रद्द करण्याचा निर्णय वित्त विभागामार्फत घेण्यात आला आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन हे वित्त विभागाच्या निर्देशानुसार दिले जाते. सदर वेतनातून कर्मचाऱ्यांचे पतसंस्थामार्फत घेण्यात आलेल्या कर्जाचे हप्ते तसेच पतसंस्थांच्या कपाती केल्या जातात. परंतु अशा प्रकारच्या कपातीला आता वित्त विभागामार्फत रोख लावण्यात आली आहे. जिल्हा परिषद नाशिक येथील काही कर्मचारी संघटनांच्या अंतर्गत कलामुळे सदर प्रकारच्या कपातीवर ग्रामसेवक संघटनामार्फत आक्षेप घेण्यात आला होता. त्यामुळे वित्त विभागाकडून अशा प्रकारच्या कपाती आता कर्मचाऱ्यांच्या थेट वेतनातून न करता सदर पतसंस्थांनी कपाती या कर्मचाऱ्यांच्या बँकेतून केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.